लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
नाथ बाबाच्या नावानं.
पूर्ण धोरण आहे की पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष हा भाजपचा करायचा आणि त्यानंतर जे आम्ही विकासाची जी थीम तयार केल्या त्या पद्धतीने या विटा शहराच्या कायापलट करायचं काम आम्हाला असं की ही नगरपंचायत नगर परिषद देशामध्ये एक नंबरची आलेली आहे. अजून सुद्धा हा नंबर कायम एक नंबर ठेवायचं काम वाड्या वस्त्यावर ज्याला निधी असेल किंवा आम्हाला ताकदीनं आणायचं आहे, जिथं जिथं काम झाले नसेल तिथं आम्ही विचार करून ही नगर परिषद आम्हाला हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात घ्यायची आहे. क्रमांक 9 मधून माझे सहकारी मित्र मयुरेश गुळवणी यांचा आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही नगर परिषदेची निवडणूक आम्ही ताकदीनं लढवत आहे आणि बऱ्यापैकी सर्वच्या सर्व अर्ज एकमुखानं भरायचं आपलं चाललेलं आहे. विकासाच्या जोरावर आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीनं लढवत आहोत आणि आम्हाला 100% या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीचं न भूतो न भविष्य असं यश मिळेल याची आम्हाला खात्री आहे.